स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भारतामध्ये आपण सर्व जाती धर्माची लोक गुण्या गोविंदाने राहतो, निवांत झोपू शकतो, निर्भीडपणे विहार करू शकतो, कारण भारताच्या सीमेवर आपले सैनिक देशरक्षणासाठी अहोरात्र खडा पहारा देत आहेत. म्हणून अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये देखील आपले भारतीय जवान जीवाची पर्वा न करता प्राणपणाने बॉर्डरवर शत्रूंचे हल्ले परतावून लावतात. म्हणून आपण सामान्य लोक भारतात सुरक्षित आहोत. आपल्या भारतीय आर्मीतील प्रत्येक सैनिकाला कुटुंब आहे. आई, वडील, पत्नी, मुले, भाऊ, बहीण यांच्यापासून हजारो किलोमीटर दूर अंतरावर आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी कष्ट घेत आहेत. आणि जेव्हा युद्धाचा प्रसंग येतो तेव्हा सैनिकांच्या कुटुंबियांची काय अवस्था होत असेल, त्यांच्या जीवाची काय घालमेल होत असेल, हा विचार जरी केला तरी डोळ्यात अश्रू येत आहेत. आज स्वातंत्र्य दिन, आपण स्वतंत्रपणे आनंदानं आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो आहोत. स्वातंत्र्य दिनानिमित्त खास बॉर्डरवरील आपला अनुभव शेअर करण्यासाठी आपल्या सोबत माजी सैनिक आणि प्रत्यक्ष कारगिल युद्धाचा अनुभव घेतलेले श्री गिरीश हाडके सर.
नमस्ते.
नमस्कार सर, आपलं Bhannat Maharashtra वर मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर गिरीश सरांचे वर्गमित्र श्री प्रशांत सर हे देखील आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार, आपण पाहताय Bhannat Maharashtra. सर, आम्ही ग्रामीण भागात पाहतो की मिलिटरीमध्ये भरती होण्यासाठी मुलं रस्त्याच्या कडेने दररोज रनिंग करतायत, पळतायत, तयारी करतायत. तुम्ही पुण्यासारख्या शहरामध्ये राहून अगदी पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी राहिलेला आहात, पण तुम्ही पुण्यामध्ये राहून कशी तयारी केली ते तर जाणून घेणारच आहोत, पण शालेय जीवनापासूनच तुमची कशी सुरुवात झाली किंवा शालेय जीवनाबद्दल जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
सर्वप्रथम कारगिलमधील सर्व शहीदांना मी मानाने नमन करतो, त्यांना श्रद्धांजली वाहतो. मी गिरीश विलास हाडके, राहणार 1232 रविवार पेठ, येथे माझं लहानपण गेलेलं आहे आणि मी शेठ हिरालाल सराफ प्रशाला या शाळेत शिकलेलो आहे. हे आमचे मित्र, यांच्यासोबत मी पहिलीपासून ते दहावीपर्यंतचा आम्ही दोघं शिकलो आहे सोबत.
नमस्कार.
नंतर दहावीनंतर मग आम्ही वेगळे झालो, हे वेगळे झाले. अशा प्रकारे आम्ही शालेय जीवन खूप आनंदात, खूप गोळ्यामेळ्यात, खेळ वगैरे त्या टायमी आमच्या टायमी खेळ एवढे होते की आम्ही खूप एन्जॉय घेतला.
त्याच्यानंतर घरची परिस्थिती थोडी हालाकीची होती. त्याच्यानंतर दहावी झाल्यानंतर मी 11वी 12वी सरस्वती मंदिर नाईट कॉलेजमध्ये माझं शिक्षण केलं. शिक्षण करता करताच नंतर मी आर्मीचा फॉर्म भरला. सैन्यामध्ये जायची खूप आवड होती, कारण का शहराच्या मध्यभागी राहणारा मी. रविवारपेठ हे माझं घर, कमाला चारी बाजूनी सगळं जवळ, कॅन्ट एरिया खूप जवळ. कॅन्ट एरियामध्ये असताना आम्ही तिकडनं कधी रोडवरनं गेलो तर ते परेडचे आवाज ठाप ठूप ठूप ठूप, 1 2 1 1 2 1 PT parade, हे सगळ्याचे आवाज घुम आणि तिथनं फिरणारे सगळे ते सैन्य दलातले जवान, त्यांची ती वर्दी अंगावरची, त्यामुळं अंगावर असं वाटायचं की मी पण ही वर्दी एक दिवशी घालणार म्हणजे घालणार, असं मनात ध्येय धरलं. FY admission माझं झालं आणि त्यातच मी सैन्य दलामध्ये भरती झालो.
म्हणजे ते वातावरण तुम्हाला सैन्यांपर्यंत घेऊन गेलं. खूपच छान. आजूबाजूला जे काही परेडचे आवाज वगैरे त्यातून एक प्रेरणा मिळत गेली.
गिरीश आणि मी शाळेत एकत्रच होतो. काय गिरीश?
हो.
पण मला एक गोष्टीचं कुतूहल होतं, काय अट्रॅक्शन होतं की तू मिलिटरीत भरती झालास?
आता मला ह्याचं खरं कारण सांगायचं झालं तर मी माझ्या वडिलांना डोळ्यासमोर येतो. माझ्या वडिलांची खूप इच्छा होती सैन्य दलात भरती व्हायची, परंतु पूर्वी असं होतं की त्यांची मुलं, आई वडील, कुटुंब मोठा होता, पण आई वडिलांची इच्छा नव्हती की माझ्या वडिलांनी सैन्य दलात जावं.
बरं. बरं.
मग ते लहानाचं मोठं मी होता होता ते आमच्या कानावर बिंबत गेलं की बाबा माझ्या वडिलांची इच्छा होती पण त्यांना जाता नाही आलं.
बरं.
मग ते मी मनावर घेतलं की बाबा आपल्या वडिलांची इच्छा होती सैन्य दलात जायची, पण त्यांची पूर्ण नाही आली, तर ती इच्छा मी पूर्ण करू शकतो. हे माझ्या मनात लहानपणापासून बिंबत गेलं, बिंबत गेलं. मग नंतर दहावीनंतर माझी 11वी 12वी झाली. फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं नाईट कॉलेजमध्ये.
ओके.
ॲडमिशन घेता घेताच भरती निघली, आपला पुणे सबेरियातनं भरती निघली.
ओके.
तिथं मी भरतीला गेलो.
वा.
भरतीला गेल्यानंतर मग अचानक पहिल्या झटक्यातच माझी म्हणजे बॉडी लँग्वेज चांगली होती, हाईट तब्येत चांगली होती, मला व्यायामाची खूप सवय होती आणि त्यातल्या त्यात वडिलांच्या इच्छा होती, त्यामुळं मी इन्स्पायर झालो आणि त्यातनं मी सैन्य दलात भरती झालो.
वा. बर.
हो सर.
खूपच अभिमानाची गोष्ट आहे. पण सर, सैन्यामध्ये भरती झाल्यानंतर म्हणजे तुमच्या क्षेत्रातील लोकांना भारताच्या विविध कानाकोपऱ्यात जाऊन सेवा द्यावी लागते बॉर्डरवरती, तर अशी कोणकोणत्या ठिकाणी तुमची पोस्टिंग झाली?
सर्वप्रथम मी माझी फर्स्ट पोस्टिंग झाली भरती झाल्यानंतर आसाममध्ये. आसाममध्ये मी मिसामारी या ठिकाणी कार्यरत होतो. तिथं साधारण 3 ते 3.5 वर्ष माझी पोस्टिंग होती, फर्स्ट पोस्टिंग. त्याच्यानंतर मी हिमाचल प्रदेशला माझी पोस्टिंग आली, तिथं मी 2.5-3 वर्ष काढली. त्याच्यानंतर माझी बिकानेरला पोस्टिंग झाली, तिथं मी 2.75 वर्ष काढली. त्याच्यानंतर माझी परत आसामला पोस्टिंग आली. म्हणजे आसामचा हा माझा सेकंड टाईमचा टर्नओव्हर होता. अशा प्रकारे मी तिथं आसामला पुन्हा पोस्टिंग गेलो. आसाममध्ये पोस्टिंग माझी 18च महिने झाली ती मला. त्यात लगेच माझी पोस्टिंग आली लेह लद्दाखमध्ये, म्हणजे जिथं संपूर्ण बर्फ असतो अशा ठिकाणी माझी पोस्टिंग झाली. लेह लद्दाखवरनं ते मग मला होम पोस्टिंग मिळाली, मी पुण्यात पोस्टिंग आलो. अशा प्रकारे हा माझा 19 ते 20 वर्षाचा कार्यकाल मला सैन्यामध्ये लागला.
गिरीश, आपण जी चर्चा करतोय त्यात मला असा एक विचारायचं आहे की तुझ्या आयुष्यातला सगळ्यात थरारक अनुभव हा कोणता होता या सगळ्या चर्चेअंती, ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
प्रशांत, आता तू जो मला प्रश्न विचारला त्याच्यावर बोलायचं झालं तर सगळ्यात मोठा माझा चित्तथरारक अनुभव म्हणजे कारगिलचं युद्ध.
सर, मला एक विचारायचं आहे, जेव्हा एखादा सैनिक युद्धावर जातो तेव्हा त्यांच्या घरच्यांची मानसिक परिस्थिती काय असेल हो? म्हणजे याच्याबद्दल तुम्ही सांगू शकाल का?
कुटुंबाच्या मनस्थितीबद्दल विचारलेस तर सांगतो, जेवढे आम्ही तिथं सैन्य दलात असताना बॉर्डरवर खंबीर असतो, त्याचप्रमाणे आमच्या घरच्यांनी पण मन बांधून घेतलेलं असतं, ते पण खूप खंबीर असतात.
वा वा वा, अशा कुटुंबियांना देखील मनापासून सॅल्यूट द्यावा असं वाटतं. सर, तुम्ही प्रत्यक्ष कारगिल युद्धामध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही या गोष्टी फक्त ऐकून आहोत किंवा चित्रपटामध्ये आपण पाहिलेल्या आहेत सामान्य लोकांनी, पण कारगिल युद्ध नेमकं सुरू कसं झालं किंवा त्याची काही कारणं आहेत त्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
आता जसं तुम्ही पहिले विचारलं होतं मला तुमच्या पोस्टिंग कुठं कुठं होत्या, तर मी आसामवरनं माझी पोस्टिंग जेव्हा हिमाचल प्रदेशाला झाली त्या दरम्यान ब्रेक जर्नीमध्ये मी थोडे दिवस घरी गेलतो. घरी गेलेलो असतात हे कारगिल वॉरचं सुरू झालं, तर आम्हाला टेलिग्राम आले त्यात की लवकरात लवकर परत जॉईन व्हा ड्युटीवर.
बर.
त्याप्रमाणे मग मी हिमाचल प्रदेशमध्ये माझी पोस्टिंग होती.
ट्रेननी गेलो, तिथनं बसनी, बाय बसनी माझ्या नवीन लोकेशनमध्ये गेलो. तिथं फक्त एकच दिवस मी फक्त माझा बॉक्स ठेवला आणि लगेच दुसऱ्या दिवशी परत आम्हाला कळलं की तुम्हाला जम्मूला रवाना व्हायचं आहे. जम्मूवरनं आम्ही बेडीवाडीमध्ये गेलो. तिथनं डायरेक्ट आम्ही सगळे कारगिल द्रास सेक्टर मॅस्को व्हॅली ह्या ठिकाणी मी होतो तिथे. आता ह्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी ती पार्श्वभूमी सांगतो की हे युद्ध सुरू कसं झालं. 19 फेब्रुवारी 1999, लाहोर बस. लाहोर बसमध्ये आपले पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी आणि पाकिस्तानमध्ये नवाज शरीफ. लाहोर बसमध्ये समझोता एक्सप्रेस म्हणून ही झाली बसची सुरुवात.
बरोबर.
ती बसची सुरुवात झाल्यानंतर हे त्यांचं सगळं प्री प्लॅनिंग होतं पाकिस्तानचं.
बर.
पाकिस्तानच्या लोकांना सवय आहे, समोरून काही करायचं नाही, जे करायचं मागणं, पाठीच्या मागणं, अशी त्यांची सवय असल्यामुळं आपण तर शांत राहिलो आणि तेच होता होता कारगिलचं युद्धाचा त्यांनी तो डाव रचला. जम्मू टू श्रीनगर आणि श्रीनगरवरनं लेहला जोडणारा जो रस्ता आहे त्याचं नाव आहे रस्त्याचं NH 1. तिथून लेहपासनं पुढं ग्लेशियर, ते खूप हाईटवर आहे ग्लेशियर. पाकिस्तानने हा विचार केला, इथले सगळे पोस्ट आपण जर कॅप्चर केले, द्रास सेक्टर झालं, कारगिल सेक्टर झालं, बटालिक सेक्टर झालं, हे आपण कॅप्चर केले तर ह्यांची लिंक तुटेल. त्या हिशोबाने जेव्हा बर्फ पडतो, थंडीच्या दिवसामध्ये जेव्हा बर्फ पडतो म्हणजे तिथं जवळजवळ -50 टेम्परेचर होतं, एवढा जास्त बर्फ तिथं पडतो.
अरे.
मग त्या दरम्यान आपलं सैन्य पण आणि पाकिस्तानचं सैन्य पण, आपले जे वरती टेकड्यावरचे जे आपले बंकर आहेत, पोस्ट आहेत, त्यावर आपण जात नाही, खालीच असतो. आणि ते बर्फ वितळता वितळता मे महिना येतो, त्या टायमी परत आपण आपल्या बंकरवर, पोस्टवर, टेकड्यांवर जातो. हे दोघांमध्ये समझोता झालेला आहे. पण ज्या टायमी थंडीमध्ये आपण खाली आलो त्याच टायमी त्यांनी ते आपले पोस्ट सगळे कव्हर केले. कव्हर केलेले आपल्याला समजले कधी वरनं फायरिंग यायला लागली. द्रास सेक्टरच्या रोडवर वरनं खूप जोरात फायरिंग यायला लागलं. जोरात फायरिंग यायला लागलं तर असंच गाय गुरं चरणारे कारगिलच्या गावातले लोक म्हणजे ते त्यांच्या भेड बकरिया वगैरे गुरं चरायला तिथं, कारण का तो हिरवळी भाग आहे खूप, तिथं गुरं चरायला जात असताना ते गुरं परत घरी घेऊन येताना तो जो गुरं चारणारा माणूस होता त्याला वरती टेकडीवर काहीतरी ॲक्टिव्हिटी जाणवल्या आहे. आता तो म्हणला ॲक्टिव्हिटी, तर तो साईडला येऊन थोडं व्यवस्थित बघितलं तर तिथल्या वरनं टेकडीवर काही लोक सिव्हिल ड्रेसमध्ये होते, त्यांच्या हातात हतियार होते, बंदुकी होत्या. मग तो गपचूप ते आपल्या गुरांना घेऊन परत आपल्या घरी आला, बांधला आणि तिथंच खाली सैन्य दलाची छावणी आहे, त्या छावणीत जाऊन त्यांनी सांगितलं की सर असं असं वरती काहीतरी ॲक्टिव्हिटी होत आहे, मला ते जाणवलं. तर मग आपल्या सैन्य दलांनी पुढं सांगितलं, आपल्या वरच्यांना सांगितलं की असं असं सर इथला गुरं राखणारा एक व्यक्ती आहे, तो असं असं म्हणतोय की वरती काहीतरी हालचाल जाणवली टेकडीवर, त्यांच्या हातात बंदुके वगैरे होत्या. मग ते आपल्याला क्लिअर करण्यासाठी ती तारीख होती 3 मे. 3 असं त्या गुरं राखणाऱ्यांनी सांगितल्यानंतर आपल्या सैन्य दलातील मोठ्या अधिकाऱ्यांनी एक पेट्रोलिंग पार्टी पाठवली. म्हणजे जे गस्त, रात्री गस्त बाबा काय ॲक्टिव्हिटी काय चालू आहेत काय नाही, त्यासाठी एक टीम पाठवली. त्या त्या टीमचे मुख्य होते कॅप्टन सौरभ कालिया आणि त्यांच्या संघ काही सैनिक जवान त्या पेट्रोलिंग पार्टीमध्ये गस्त घालण्यासाठी गेले, ते बघण्यासाठी. ते तिथे जेव्हा गेले तेव्हा त्यांनी शोधलं कुठं काय दिसतंय का, काय सापडतंय का, असे कोण माणसं इथं आहेत का. ते बघत असताना त्यांच्यावर वरनं टेकडीवरनं फायरिंग झाली. फायरिंग झाल्यानंतर हे पण थोडे अस्तव्यस्त झाले. मग परत ह्यांनी इकडे तिकडे पहाडीचा, टेकड्यांचा, छोट्या मोठ्या ह्याचा सहारा घेतला. सहारा घेतल्यानंतर मग दोघांमध्ये थोडी फायरिंग झाली, आमने सामने फायरिंग झाली. त्या फायरिंगमध्ये आपल्याकडं आमनेशन थोडं कमी असल्यामुळे, कारण पेट्रोलिंग करायला आपले जवान गेलते, असं आपल्याला माहीत नव्हतं की बाबा ते आता युद्ध आहे. त्यामुळं मग त्यांनी ह्यांच्याकडचं ॲम्युनिशन संपल्यामुळं पाकिस्तानच्या सैन्यांनी ह्यांना पकडलं, पकडून घेऊन गेले. मग काही दिवसांनी ह्यांना त्यांनी मारून ह्यांच्या डेड बॉड्या परत सांगितलं की इथं इथं अशा ठिकाणी तुमच्या डेड बॉड्या ठेवल्यात. त्याच्यानंतर मग आपल्या सैन्य दलाला कळलं की हे सरहद क्रॉस करून, आपली LC line cross करून आपल्या भागात गेलेले आहेत. आता ह्या मागचं ह्यांचं कारण काय होतं?
जनरल परवेज मुशर्रफ ह्यांना असं वाटलं की ही सगळी श्रीनगरपासनं लेह लद्दाखपर्यंत किंवा वरती ग्लेशियरला जाणारा हा मार्ग NH1 आहे, हा जर आपल्या कॅप्चरमध्ये आला तर आपण ह्यांच्या संग बोलू शकतो. कुठल्या विषयावर? की पाकिस्तानी सैन्याचा एकच विषय की काश्मीर आम्हाला द्या, आणि ते शक्य नाहीये.
काश्मीर.
ही होती कारगिल युद्धाची सुरुवात.
गिरीश, कारगिल युद्ध म्हणलं की आमच्या सगळ्यांच्या अंगावर काटा येतो, शरार वाटतो. तर तुझा कारगिल युद्धाचा पहिला दिवस कसा होता, त्याचा अनुभव तू काय सांगशील आम्हाला?
Jammu to Srinagar, Srinagar to Kargil या दरम्यान आम्हाला द्रास सेक्टर मॅस्को व्हॅलीमध्ये पाठवण्यात आलं
बरं.
आमच्या तुकडीला. ॲक्च्युली तसं सांगायचं झालं तर मी आर्मी सर्व्हिस कोर हे आमचं सप्लाय, म्हणजे सर्व सामान सप्लाय करणे, राशन झालं, पाणी झालं, वरती चढताना युद्ध सामग्रीचं बॉम्ब गोळे वगैरे सगळं इन्फंट्रीपर्यंत पोहोचवणे.
ओके. बर.
म्हणजे वेळ प्रसंगी आम्हाला बी लढावं लागायचं. जसं आम्ही द्रास सेक्टर मॅस्को व्हॅलीमध्ये आमच्या गाड्या वळाल्या आतमध्ये जायला, जशा गाड्या वळाल्या तसे बॉम्ब आम्ही गाडीमध्ये गप्पा चालल्यात, जसे आपण गप्पा मित्रांच्या गप्पा चालल्यात सैनिकांच्या, अरे कसं असेल, काय असेल, काय आहे पाकिस्तान, काय आहे कारगिल.
बर. बरोबर.
कारण का सैन्य संपूर्ण टोटली सैन्य 80% सैन्य नवीन होतो. त्यामुळं ट्रेनिंगच्या दरम्यान आम्ही फायरिंग रेंजवर फायरिंग केलेली, म्हणजे पुतळ्यांवर फायरिंग केलेली.
अच्छा. ओके.
म्हणजे ती शिकवणच तशी असते की तो आतंकवादी किंवा उग्रवादी हेच समजून त्याच्यावर एम घ्यायचा, त्याच्यावर निशाणा लावायचा.
बर. बरोबर. प्रॅक्टिस तशी असायची.
प्रॅक्टिस तशी असायची. पण आता हे आम्हाला प्रत्यक्षिक म्हणजे समोर करायचंच होतं, आता युद्धाला सामोरच जायचं होतं, पण ते संपूर्ण नवीन होतं.
अच्छा. बरोबर.
तर आम्ही पहिल्या दिवशी गाडीतनं तिथं द्रास सेक्टर मॅस्को व्हॅलीमध्ये जात असताना आमच्या आजूबाजूला बॉम्बस्फोट, एवढे जोरात फायरिंग शेलिंग झाली की म्हणजे आम्ही स्टार्टिंगला घाबरून गेलो, अरे हे काय व्हायला लागले, हे काय व्हायला लागले.
अच्छा.
मग आता त्याला सामोरे जाण्याचा भागच आहे.
बरं.
आम्ही पटापट जिथं आम्हाला थांबायचं होतं, जिथं आमचे टेंट लावायचे होते, पहिले तर ते खूप हाईटवर होते, खूप हाईटवरच्या टेकड्यावर होते.
ओके.
टेकड्या आपल्याच होता, पण बर्फामुळं आपण खाली असंच होते. बघता बघता त्यांनी ते सगळं कव्हर करून त्यांनी ते पोस्ट कव्हर केले.
अच्छा.
आता त्यांची वर्ण गोळी हवेसारखी येत होती, त्यांची वर्ण बॉम्ब गोळे हवेसारखे येत होते आणि आपल्याला खालनं चढून पायी पायी जाऊन ते संपूर्ण युद्ध आपल्याला पार पाडायचं होतं.
बापरे!
अशा टायमी आम्ही जेव्हा तिथं उतरलो, उतरल्या उतरल्या आपलं हत्यार सांभाळायचं, म्हणजे आपली बंदूक सांभाळायची का आपलं झोपण्याचं सामान सांभाळायचं का आमनेशन सांभाळायचं का तो जे आपण रसद त्यांना सप्लाय द्यायची वरती आपल्या इन्फंट्रीच्या सैनिकांना, ते काही भानच राहिलं नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे. हां, हां. बरं.
जिथं जिथं उतरतोय, उतरल्या उतरल्या आम्ही असे एक ग्रुपने नाही थांबलो. जसं कळलं वरनं फायरिंग खूप जोरात येते, आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणी, कोण ह्या टेकडीच्या, कोण ह्या टेकडीच्या, कोण ह्या दगडाच्या मागं, असं आम्ही संपूर्ण लपायला पहिले सुरुवात केली.
अच्छा.
पहिले धीर घेतला, काय अंदाज घेतला, ऍक्च्युली चाललंय काय, एवढी भारी फायरिंग येते कुठनं.
ओके. अंदाज घेतला. बरं.
मग तिथं गेल्यानंतर अशा प्रकारे त्यांनी आमचं स्वागत केलं की आता म्हणलो आपलं काही खरं नाही.
भयानक अनुभव होता म्हणजे.
अनुभव म्हणजे खूपच भयान अनुभव. मग आम्ही पहिले तिथं थांबलो, तिथं स्टेबल झालो. स्टेबल झाल्यानंतर मग ते हाईटवर असल्यामुळं दिवसाच्या उजेडात काहीही करता येत नव्हतं.
अच्छा.
नो मुवमेंट, जे तुम्हाला करायचंय रात्री.
हां.
मग आम्ही सगळे रात्री आपल्या वरती स्लीपिंग बॅग, वरती थंडी होती खूप, स्लीपिंग बॅग घ्यायच्या, अमनेशन घ्यायच्या. अक्षरशः तुला सांगतो, आम्ही पाण्याच्या वॉटर बॉटलमध्ये पण, जे आमच्या कमरेला वॉटर बॉटल लागायची ते मागे, त्या पाण्याच्या वॉटर बॉटलमध्ये पाणी न घेता त्यात आम्ही अमनेशन भरून घेऊन गेलेलो आहे.
हां, हां. बापरे!
कारण का वरती जाताना
बरोबर आहे.
तुमच्याकडे नुसती बंदूक आहे, तुमच्याकडे नुसतं AK-47 आहे, तुमच्याकडं इन्सास रायफल आहे, तुमच्याकडे SLR gun आहे, पण त्याचा फायदा तेव्हाच होणार ना की तुमच्याकडं त्याच्या बुलेट्स,
बरोबर. रसद पाहिजे तुम्हाला आपल्याला.
दारुगोळा असेल तर तुम्ही पुढे लढू शकणार.
बरोबर.
मग यासाठी आम्ही खायचं साहित्य कमी आणि ते खूप जास्त घेऊन जायचो, अमनेशन.
युद्धाचं साहित्य.
परत सोबत सोबत वरची रसद जी आपल्या इन्फंट्री जे सैन्य वरती लढत आहे त्यांना दारुगोळा सप्लाय, त्यांना राशन सप्लाय.
अच्छा.
तुला एक छोटासा किस्सा सांगतो. आम्हाला तिथं गेल्यानंतर हेलिकॉप्टरनी आम्हाला कंपो पॅक राशन टाकण्यात आलं.
अच्छा.
म्हणजे वरनं, म्हणजे आपण तर आपल्या हद्दीतच होतो, ते आपल्या हद्दीत घुसले होते.
ओके. ओके.
आम्हाला कंपो पॅक राशन म्हणजे काय, अर्ध शिजवलेलं चहा, त्यात आम्हाला चहाचं राशन मिळायचं.
अच्छा. ओके.
शिरा शिरा आपण बनवतो, उपीट बनवतो, असे काही साहित्य पॅकेट थ्रू अर्धे शिजवलेले आम्हाला द्यायचे. त्या पॅकेटमध्ये एक छोटासा चुला यायचा. चुला जसं आपण गणपतीच्या आरतीच्या वेळी आपण कापूर वापरतो, त्या टाईप मोठा कापूर असायचा.
हां, हां, हां. ओके.
आणि त्याच्यावर असे तीन प्लेट लावून असा तो चुला असायचा. एक समोरून असा चौकोनी पत्रा असायचा, जेणेकरून वरनं ती आग दिसू नये.
दिसू नये म्हणून. अच्छा.
मग ते आणि आमचं एक मिस्टीन असायचं. मिस्टीन मिस्टीन म्हणजे आमचा डब्बाच समजायचा.
हं.
असं डब्यात डब्बा टाकलेला एक मिस्टीन असतं. ते उघडायचं, थोडं तिथलं पाणी घ्यायचं, पाणी कुठलंही थंड पाणी घ्या आणि त्याच्यावर ठेवायचं आणि ते चालू केलं.
हं, हं, हं.
चालू केल्या गेल्या वरनं फायरिंग अशी यायची दर, म्हणजे आता आपण कुठं पळू असं व्हायचं.
हं, हं, हं.
म्हणजे आमच्या तिथं जेवण खायला भरपूर काही होतं, पण ते म्हणजे त्या क्षणी तशी भीती ती निर्माण झाली,
परिस्थिती तशी असायची.
परिस्थिती तशी होती. मग अशा टाईमी आम्ही संपूर्ण आपलं राशन, वरती सैन्याला पोचवायची रसद आणि ते जास्त करून काय करायचे पाकिस्तानी लोक, आता तू प्रशांत वरती त्यांच्या जागेवर आहे समज
बरोबर. हं, हं.
आणि तिथनं तू आमच्यावर फायरिंग करतोय आणि आपलं खालचं जे सैन्य आहे ते आम्हाला रसद घेऊन येते, राशन म्हणा, दारुगोळा म्हणा, तर तू पहिले कोणाला मारशील?
बरोबर.
पहिले जास्त अटॅक सप्लायवाल्यांच्या लोकांवर होत होता, कारण का तुमची यांची रसदच तुटली तर हे काहीच करू शकत नाही, वरचं सैन्य लढू शकत नाही, अशी परिस्थिती होती.
हं. म्हणजे अगदी रसदेवर ते आधी हल्ला करायचे.
सरळच आहे, तुला जिथनं आम्ही जेवण पाणी पोहोचवतोय तेच जर वरती पोचलं नाही तर काय करणार?
बरोबर. हां, हां.
त्यामुळं असं हेवी फायरिंग आमच्यावर व्हायचं की तसा हिशोबच नाही काही.
ओके.
मी तुला एक तिथला किस्सा सांगतो. दिवसा ते काही मुवमेंट नसायची. रात्री जेव्हा आम्ही वेपन आमचं घेऊन, राशन पाणी दारुगोळा हे घेऊन जेव्हा मुवमेंट करायचो, रात्रीची मुवमेंट वरती चढायला सुरुवात करायचो की जेणेकरून बरोबर टायमात आपली रसद म्हणा, राशन पाणी म्हणा, दारुगोळा आपल्या जे युद्ध पातळीवर पुढं इन्फंट्री लढत आहे त्यांना देण्यासाठी.
नाही.
तर असे असे आम्हाला रस्त्यामध्ये अनुभव भेटले की जेव्हा आम्ही रात्रीतनं मुवमेंट करत होतो त्या टायमावरनं खूप सारी फायरिंग व्हायची, फायरिंग बॉम्ब गोळे व्हायचे.
बरोबर.
बॉम्ब गोळ्याच्या दरम्यान तिथं काही असे किस्से झाले की म्हणजे अनपेक्षित.
म्हणजे मी इकडं जाऊ का तिकडं जाऊ. आता आमचा रोल, सप्लायचा रोल कसा आहे, सप्लायचा रोल राशन सरत दारुगोळावरती सैन्यापर्यंत चढवायचा. त्या दरम्यान आपलेच काही लोक ज्यांचा पाय तुटलाय, वरनं फायरिंगमध्ये कोणाचे पाय तुटलेत, कोणाचे हात तुटलेत, कोणाला गोळ्या लागल्या, असे आम्हाला रस्त्यामध्ये खूप जवान सैन्य आपलं दिसायचं, मदतीला बोलवायचं. पण त्या टायमी असं वाटायचं की मी माझ्या या सैनिकाला मदत करू का जास्त महत्त्वाचं मला वरती पहिले राशन दारुगोळा सैन्यासाठी पोचवायचा आहे, कारण त्यांच्याकडे दारुगोळा असेल तर ते पुढं लढू शकणार. त्यासाठी अक्षरशः प्रशांत तुला सांगतो, आम्हाला म्हणजे आम्ही ते करू शकत होतो तरी पण आम्ही पहिले ते न करता, त्यांना न वाचवता पहिले आम्ही वरती जायचो.
रसद पुरवणं महत्वाचं.
कारण का रसद का आमचं कामच ते होतं, सप्लाय पॉईंट म्हणजे आम्हाला रसद तर पहिले संपूर्ण वरती पोचवायची. त्यामुळं आम्ही त्यांच्याकडं अनदेखी नाही म्हणतायत, पण जे पहिले आम्हाला जे महत्वाचं कार्य होतं ते आम्ही पार पाडलं.
सर, आतापर्यंत आम्ही कारगिल युद्धाबद्दल ऐकून होतो, पण प्रत्यक्ष तुम्ही जो अनुभव सांगितलेला आहे तो थरार आम्ही सुद्धा आता तुमच्या तोंडून ऐकला आणि अनुभवला असा वाटतंय. तुम्ही या ठिकाणी येऊन कारगिल युद्धाबद्दल माहिती सांगितली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
थांबा, कारगिल युद्ध फक्त मीच लढले नाही, मी त्यातला एक छोटासा पार्ट होतो. खरं कारगिल युद्धाचे जे वरती पोस्टवर, जे आपले मेन मेन पोस्टवर जे शहीद झालेले आहेत, खरं आभार त्यांचं माना. आम्ही तर फक्त सप्लाय करणे होतो, पण जे खरं युद्ध लढलं आपल्या वरती जवानांनी, अधिकाऱ्यांनी, माझ्यापेक्षा त्यांचे जास्त आभार मानणं खूप गरजेचं आहे. असे काही म्हणजे खूप जे आता सांगायचं झालं तर विक्रम बत्रा साहेब, कॅप्टन विक्रम बत्रा झाली, त्याच्यानंतर मनोज कुमार यादव झाले, सुभेदार योगेंद्र सिंग यादव झाले. टायगर युद्धामध्ये तर योगेंद्र सिंग यादव या नावाचे दोन सैनिक होते आणि दोघं सोबत लढले, त्यातले एक शहीद झाले, कॅप्टन विक्रम बत्रा साहेब शहीद झाले. तर माझं सांगण्याचं मेन तात्पर्य काय आहे, आभार त्यांचे माना.
नक्कीच नक्कीच.
सैन्य हे एका पाठबळाने गेलं, पण जे पुढं जे सैन्य लढलं, जी इन्फंट्री लढली पुढे, आभार खरंच त्यांचे मानावे. तुम्ही मला तुमच्या भन्नाट चॅनलमध्ये बोलवलं, त्यामुळे परत एकदा तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
नक्कीच, जय हिंद. आज खऱ्या अर्थानं आज स्वातंत्र्य दिनानिमित्त गिरीश सरांनी आपल्याला त्यांच्या युद्ध प्रसंगामधील वेगवेगळे अनुभव सांगितलेले आहेत.
त्यांच्यामुळंच आपण भारतामध्ये या ठिकाणी स्वतंत्रपणे फिरू शकतो, वागू शकतो, बोलू शकतो. पण गिरीश सरांच्या अनुभव कथनामधून आपण काय शिकावं किंवा त्यातून काय प्रेरणा घ्यावी? त्या ठिकाणी बॉर्डरवर सैनिक लढत असताना ते फक्त सैनिक असतात, भारतीय सैनिक. पण आपण आतमध्ये या ठिकाणी समाजव्यवस्थेमध्ये जगत असताना कुठल्या जाती धर्माचे न राहता आपण देखील केवळ एक भारतीय आहोत हा जर पण आपण केला आणि त्या दृष्टीने जर का आपण वागलो तर हेच गिरीश सरांच्या अनुभव कथनातून आपण प्रेरणा घेतली असं म्हणता येईल. सर्वांना पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Bhannat Maharashtra. जय हिंद, जय भारत.